नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरेश ज्ञानोबा कुटे यांचं ज्ञानराधा आणि the Kute group किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज हे जे एम्पायर होतं, हजारो कोटी रुपयांचा हा जो काही व्यवहार होता, व्यवसाय होता, उद्योग होता, ज्या ठिकाणी पाच ते दहा हजार कर्मचारी, मजूर हे काम करत होते, मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातच नव्हे तर अगदी केरळपासून ते दिल्लीपर्यंत या ब्रँडचं नाव होतं. किपिंग मॅनकाइंड हॅपी ही त्यांची टॅगलाईन होती. हा जो काही ब्रँड आहे तो ब्रँड जसा एक दिवसात नावारूपाला आला नाही तसाच तो एका दिवसात कोलमडलेला देखील नाही. या ब्रँडला जी घरघर लागली ना ती साधारणपणे दोन हजार सोळा पासून लागली असं या विषयातले काही अभ्यासक सांगतात. suresh kute यांनी जोपर्यंत ऑइल इंडस्ट्री इथपर्यंत विषय मर्यादित ठेवला होता तोपर्यंत सुरेश कुटेंची गाडी ही राईट ट्रॅकवर होती. त्यांच्या तेलाच्या उत्पादनाला मागणी देखील तशीच होती. त्यामुळं मार्केटमधून मागणी जास्त असल्यानं उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी त्यांनी वेगवेगळे प्रयोग सुरू केले. पण जेव्हा माणूस पैशाच्या मागं धावायला लागतो ना तेव्हा एक दिवस हा पैसा त्याचा असा घात करतो की माणूस रसातळाला जातो, अगदी पाताळात गाडला जातो. असंच काहीसं सुरेश कुटेंच्या बाबतीत देखील झालं. दोन हजार सोळाच्या आसपास सुरेश कुटेंनी तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजच्या नावाखाली तिरुमला ऑइल अँड केक किंवा Tirumala hair oil, coconut oil किंवा तिरुमला सरकी पेंड, तिरुमला ॲग्रो इंडस्ट्रीज, तिरुमला अमुक, तिरुमला तमुक अशा वेगवेगळ्या कंपन्या स्थापन केल्या. तर हे स्थापन करण्यामागं कुटेंना गडबड घोटाळा करायचा होता का हे आता उघड होतंय. पण कुटे त्यावेळेस असं सांगायचे की त्यांना बॉम्बे स्टॉक एक्सचेंज अर्थात बी एस सीमध्ये त्यांची कंपनी लिस्टिंग करायची आहे आणि त्यासाठी हा सगळा उद्योग सुरू आहे. पण हा उद्योग कशाच्या जीवावर होता तर तो होता ज्ञानराधामधील लाखो ठेवीदारांच्या हजारो कोटी रुपयांच्या ठेवीवर. आणि त्यामुळंच म्हणजे तुम्ही लोकांच्या पैशावर स्वतःचं एम्पायर उभा करायला गेलात आणि त्या एम्पायरला एक इन्कम टॅक्सची रेड पडली आणि ते एम्पायर पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळलं. आता सुरेश कुटेंनी साधारणपणे अडीच तीन हजार कोटी रुपये जे ज्ञानराधामधले आहेत किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार the Kute group हा दहा हजार कोटीचा टप्पा ओलांडणार होता, तर एवढा पैसा जवळपास दहा ते बारा हजार कोटी रुपये हे कुटेंनी घातले कुठं? कुटेंच्या फक्त प्रॉपर्टीज दिसत आहेत, त्या प्रॉपर्टीज देखील बाहेरून फक्त दहा दहा पंधरा पंधरा फुटाची वॉल कंपाऊंड दिसते, मोठमोठ्या अक्षरामध्ये त्या कंपनीचं नाव दिसतं, पण आतमध्ये प्रोडक्शन सुरू आहे की नाही हे मात्र अद्यापही दिसून आलेलं नाही. कुणी तसा पाहण्याचा प्रयत्न केलेला नाही, कारण एवढ्या मोठ्या नावाला कोण शंका घेणार असा प्रत्येकाचा समज होता. आणि लोकांच्या या भोळे भाबडेपणाचाच कुटेंनी वचपा काढला म्हणा किंवा फायदा घेतला म्हणा आणि हजारो कोटी रुपये गबन करून कुटे आज पोलिसांसमोर शांतपणे ढिम्मपणे बसून आहे. चाफा बोलेना चाफा चालेना हे जे गीताचे बोल आहेत ना, तसं कुठे बोलेना कुठे चालेना, काही केल्या कुठे काहीच सांगेना अशी अवस्था पोलिसांची झाली आहे. जे बीडचे एस पी असतील, ॲडिशनल एस पी असतील किंवा डी एस पी असतील, हे कुटेंना रोज beed शहर पोलीसच्या लॉकअपमधून बाहेर काढतात, त्यांना एस पी ऑफिसला आणलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांची दिवसभर थोडीफार जुजबी चौकशी केल्यासारखं दाखवलं जातं आणि परत त्यांना पोलीस कस्टडीमध्ये पाठवून दिलं जातं. म्हणजे कुटेंसाठीचा जसा मॉर्निंग वॉक किंवा हे आहे तसं त्यांना कुठेतरी रिफ्रेश होण्यासाठी म्हणून दुसऱ्या स्थळी न्यायचं अशा पद्धतीनं पोलीस करतायत की काय असं आता पोलिसांच्या एकंदर भूमिकेवरून वाटू लागलंय. सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे की कुटेंनी हे जे हजारो कोटी रुपये आहेत ना हे बिटकॉईनमध्ये घातले असण्याची शक्यता आहे. कारण कुटेंच्या जवळ असणाऱ्या काही लोकांशी आम्ही जेव्हा चर्चा केली किंवा कुटेंचे जे काही वेलविशर होते, कुटेंसाठी आजही ज्यांना जे लोक फंड अरेंज करण्यासाठी प्रयत्न करतायत अशा लोकांशी आम्ही जेव्हा सविस्तरपणे बोललो किंवा त्या लोकांनी जेव्हा आम्हाला संपर्क साधला तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की कुटे हे पुरते बुडालेले, कुटे आता वर यायचे कुठलेही सुतराम शक्यता नाहीये, चान्सेसच संपलेले. अशा अवस्थेत कुटेंनी हा पैसा कुठं टाकला तर कुटेंनी हा पैसा बिटकॉईनमध्ये गुंतवला आणि तो देखील लॉकडाऊनच्या अगोदरपासून कुटेंनी ही प्रक्रिया सुरू केली होती. म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदरपासूनच त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे असतील किंवा त्यांचे जे काही नातेवाईक आहेत जे पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी अगदी वेल सेटल्ड आहेत त्यांच्याशी आम्ही जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी ही गोष्ट सांगितली की हा जो काही प्रकार आहे हा सगळा संशयास्पद तेव्हापासून वाटायला लागला की जेव्हा तेलाचे भाव हे गगनाला भिडलेले होते तेव्हा कुटेंकडं तेवढा स्टॉक नव्हता किंवा कुटेंनी मार्केटमध्ये एकदम तेल वितरित केलं, पण त्याच्या वसुलीसाठी किंवा त्याची जी काही रिकव्हरी आहे त्यासाठी मात्र त्यांच्याकडे तेवढी पुरेशी सक्षम यंत्रणा नव्हती किंवा ते जो त्यांचा मेन बिझनेस आहे तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज याच्यावर जास्त फोकस करण्याच्या ऐवजी इतर जे काही छोटे छोटे उद्योग आहेत त्यावर जास्त फोकस करत होते. तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजची रिकव्हरी ही करोडो रुपयांची रिकव्हरी ही थकलेली होती. आजही चार वर्षानंतरही अनेक व्यापाऱ्यांकडे हे पैसे थकलेले आणि याचं कारणच हे होतं की कुटेंना दाखवायचं होतं की मी मेहनतीतून पैसा कमवतो आहे, मी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, मी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत लोकांकडून त्यांचा विश्वास संपादन करून मी हा सगळा एम्पायर उभा केलेला आहे. पण प्रत्यक्षात मात्र त्यांनी बिटकॉईन सारखा एक शॉर्टकट शोधला होता आणि त्या बिटकॉईनच्या शॉर्टकटमुळेच कुटेंचा सगळ्यात मोठा घात झालाय अशी आज तरी चर्चा आहे. प्रत्यक्षात नेमके काय परिस्थिती आहे काय नाही, कुटे हे बिटकॉईनमुळे गेले की त्यांना त्यांची कोणी फसवणूक केली अथवा त्यांनी ठेवीदारांची फसवणूक केली हे तपासात उघड होईल. आज जरी पोलिसांसमोर ते कुठलेही शब्द बोलत नसले, त्यांचे वकील हे केवळ वेळ काढूपणाचं धोरण घेत असले तरी देखील साधारणपणे पुढच्या एक ते दीड वर्ष तरी कुटे हे पीसीआर मधून बाहेर येण्याची शक्यता नाहीये, कारण की आतापर्यंत त्यांच्या विरुद्ध बावीस गुन्हे दाखल झाले. येणाऱ्या महिन्याभराच्या काळात आणखी देखील वीस तीस जर का गुन्ह्यामध्ये वाढ झाली तर कुटेंना प्रत्येक गुन्ह्यामध्ये स्वतंत्ररित्या किमान चार दिवसाचा, जास्तीत जास्त बारा पंधरा दिवसाचा पीसीआर मिळेल. त्यानंतर ते न्यायालयीन कोठडीत जाते आणि ही सगळी प्रक्रिया म्हणजे पन्नास साठ गुन्हे जर का कुटेंवर झाले तर ही सगळी प्रक्रिया अत्यंत किचकट होईल आणि त्यामुळं आता कुटे बाहेर येण्याची शक्यता मावळलेली आणि ते बाहेर येण्याची शक्यता मावळलेली असल्यामुळं पैसे देखील मिळण्याची तुर्तास लगोलग अगदीच तातडीनं पैसे मिळण्याची शक्यता देखील सध्या तरी मावळतीला गेलेली आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.